खरेदी विक्रीचं ठिकाण म्हणलं तर अण्णा ढाणे वसतात कुर्डुकर यांच्या दावणीतल्या ह्या 5 ते 6 गाय आहेत त्या. तुम्हाला पाठीमागून तर तुम्ही बघितलं, तुम्हाला समोरून पण एकदा दाखवतो. ताजी वेलेली गाय आहे. हो बघा हे. आणि आता सध्याला ट्रेनमध्ये असलं तर बरेच लोक खात्रीशीर गाई तुम्हाला घ्यायची असेल तर गोट्यावरती 30+ गाय आहेत त्या, घरी पिळून पण गाय तुम्हाला मिळतात चालू दूध काढून. आणि तुम्हाला तुमच्या नशिबाने जशी घ्यायची, आता समोर तुम्हाला मोठ्या कासाची गाय दिसते, तुमच्या नशिबाने तुम्हाला जास्त पण देईल, तुमच्या नशिबाने तिथं जाऊन कमी पण निघू शकतं, तसं काय नाही. पण तुम्हाला जर खात्रीच घ्यायची असेल तर तुम्हाला सांगितलं जातं की ते एवढी दूध देईल, ती खात्री तर आहेच. पण वेलेली गाय तुम्हाला गोट्यामध्ये तुमच्या समोर मिल्किंग करून तुम्हाला गाय दिली जाते. काल असाच एक जोडपं आलं होतं, मग त्यांच्या मालकिनीसोबत त्यांनी स्वतः पिळून गाई 85ला गोट्यावरून गाई नेलेली आहे. तिचा व्हिडिओ आपल्या इंस्टाग्राम IDला आहे. तर आता ह्यांचा काय दर लागतोय आपण मामांकडून जाणून घेऊया. मामा, क्वालिटी मामांकडे येते ती प्युअर 24 कॅरेट येते, त्यातल्या तुम्हाला सगळ्या 20 प्लस, 20 प्लसच्याच पुढच्या गाई मिळते त्या. 2 नंबरची काय सांगितलं?
2 नंबरची वेलेली आहे, पण तिचा वासरू येतानाच मेले. आपण वासरू बी लावत नाही, बोलून सांगणार तिसरा दिवस आहे आज, बाबा तिला वासरू मेलेला आहे असं बोलून सांगणार तिचा.
बरोबर आहे.
हा, दुसऱ्यांदा येईल ती, पण आता तिसरा दिवस आहे आज, तिला 6 लिटर दूध भरते.
बर बर. हे तुम्हाला गोट्यावरून न्यायची असेल, पिळून गाई मिळेल. आवर्जून या आणि एकदा गोट्याला व्हिजिट करा. कुर्डूमध्ये गोटा आहे. मामा, नंबर सांगा.
7776012776.
2776. आणि समोरचीचं काय सांगितलं तिच्या पलीकडे?
ती दुसरी आताच वासरू आहे. पहिल्या रोला 11-12 लिटर पिळ्याला वासरू आहे. त्याला 14 तारखेला 9 महिने पूर्ण होते. त्याच्या पाड्याला बी दुसरी आताचीच आहे. तिची 20 तारखेला दिवस संपत होता. ती बी दुसऱ्या आताचीच आहे. त्याच्या पलीकडची तिसऱ्यांदा यायला झाली, या 25 पिळ्याला. ते आता काय तासाभरात येईल गाई ती. त्याच्या पलीकडली बी 30 लिटर तिसऱ्या आताची गाय आहे.
पांढरी.
हा, पण 11-12 लिटर दूध खात्रीची गॅरंटी आहे त्याला. त्याच्या पलीकडे पहिल्यावर आहे 4 दात.
4 दात म्हणजे आदतपासनं दुसऱ्या तिसऱ्या येतापर्यंत आपल्याकडे गाय येत्या. दूध पिळून गाय दिल्या जाते, वेलेली असेल तर पिळून दिली जाते.
गोट्यावर.
गोट्यावरनं गाय नंबर दिलेला आहे तुम्हाला. आता पाठीमागून गाय दाखवतो. आणि गर्दी बघा मामांच्या दावणीला कशी असते. तर येलेली गाय बघा, ठेपा कसा आहे. ही पण वेलेली आहे, जिचं वासरू गेलंय. मामा म्हणले आत्ताच दुसरं कुठलं वासरू लावलं जात नाही, 3 दिवसाची येलेली आहे. नंतर शी व्यायला झालेली आहे.
बघू शकता. आणि आता चालू काळामध्ये एक तासाभरामध्ये गाई खाली होईल. शेपूट वर धरला याचा अर्थ गाई 1 ते 1.5 तासामध्ये गाई खाली होणार आहे. आणि ही पांढरी गाई आणि चौसं कालवड. तर एकंदरीत अशी दावण आहे. नंबर तुम्हाला मिळालेला आहे. गोट्यावरती खात्रीशीर गाई तुम्हाला पिळून तुमच्या समोर दिली जाणार आहे. तर नक्की व्हिजिट करा कुरडूला एकदा. अण्णा डाणे वाजता. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आता आपण इतर व्हिडिओ बघणार आहे. प्रत्येक शनिवारी आपल्या चॅनलला व्हिडिओ येतात, तर सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. इन्स्टा ID पण तोच आहे, चॅनलचं नाव पण तेच आहे आणि फेसबुक पण त्याच नावाने आहे. त्याच्यामुळं नक्की एकदा फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.